नमस्कार, मी आवेश पवार आपल्या सर्वांचं Teacher's Mind या चॅनलवर स्वागत करतो. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण सूट कमिशन दलाली या प्रकरणावरती काही प्रश्न पाहणार आहोत. आता हे प्रश्न सोडवत असताना कोणत्याही सूत्राचा वापर करणार नाहोत. तर बघा काय सोडवायचे प्रश्न. त्यातील पहिला प्रश्न आहे बघा, दोन हजार रुपये छापेल किंमत असणारी वस्तू बाराशे रुपयाला मिळाल्यास एकूण सूट किती? बरोबर. आता प्रश्न एकदम सोपा आहे, परंतु आपल्याला या प्रश्नामध्ये कोणत्या प्रकारचं सूत्र वापरायचं नाही. सोडवायचं कसं? तर बघा या ठिकाणी पहिला प्रश्न आपला, बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला छापेल किंमत किती दिली आहे? दोन हजार रुपये, बरोबर. दोन हजार रुपये मधून बाराशे रुपये आपल्याला काय करायचे? वजा करायचे. बाराशे रुपये म्हणजे शिल्लक किती राहिले? आठशे रुपये. म्हणजे किती एकूण सूट मिळाली? आठशे रुपयाची सूट मिळाली. समजला? या पद्धतीने आपल्याला हा सोपा प्रश्न होता, बरोबर. हा सोपा प्रश्न अशा पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. त्यानंतर दुसरा प्रश्न सुद्धा बघा त्याच प्रकारचाच आहे. तीन हजार पाचशे रुपये छापेल किंमत असणारे टेबल दोन हजार पाचशे रुपये मिळाल्यास एकूण सूट किती? बरोबर. आता हा सुद्धा प्रश्न त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. मग हा कसं सोडवणार? प्रश्न क्रमांक दोन, आपल्याला आता छापेल किंमत किती दिली आहे? तीन हजार पाचशे रुपये, बरोबर. आणि ते टेबल मिळाले किती रुपयाला? तर दोन हजार पाचशे रुपयाला, दोन हजार पाचशे रुपयाला. हे दोघांची वजाबाकी करा, म्हणजे आपल्याला एकूण त्या व्यवहार झालेली सूट मिळेल. म्हणजे किती बघा, तीन हजार पाचशे मधून दोन हजार पाचशे वजा केले तर किती येणार? हजार उत्तर येईल. म्हणजे किती? हजार रुपयाची सूट मिळाली त्या व्यक्तीला. त्यानंतर आता बघा तिसरा प्रश्न आपल्याला जो आहे वेगळ्या पद्धतीचा. एका सायकलची दर्शनी किंमत सहा हजार रुपये आहे, विक्रीची किंमत चार हजार दोनशे रुपये आहे, तर दुकानदाराने शेकडा किती सूट दिली? बरोबर. आता या व्यवहारात दुकानदाराने त्या व्यक्तीला किंवा त्या ग्राहकाला किती शेकडा सूट दिली आपल्याला काढायचं. मग कसं काढायचं बघा, सोप्या पद्धतीने एकदम बघा. त्याआधी जर बघा तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा आता एका सायकलची किंमत दर्शनी किंमत किती दिली आहे बघा, सहा हजार रुपये दिली, बरोबर. मग ती सहा हजार रुपये आपण काय घेतली, खाली लिहून घेतली छेदस्थानी. अंशस्थानी काय लिहायचं बघा आता, विक्रीची किंमत चार हजार दोनशे रुपये आहे, विक्रीची किंमत अंशस्थानी लिहा चार हजार दोनशे. तर त्या दुकानदाराने शेकडा किती सूट दिली? मग शेकडा सूट काढायचे म्हणून इथे गुणिले शंभर करा. शून्यला शून्य घालवा, शून्यला शून्य गेला, या शून्यला हा शून्य गेला, बरोबर. शिल्लक किती राहिले? सहा. सहाने चारशे वीसला भाग जातो, सहा एके सहा, सहा साती बेचाळीस, हा शून्य, म्हणजे उत्तर किती आलं?
भाग देऊन सत्तर टक्के आलं, बरोबर. आपल्याला काढायचे किती? शेकडा सूट काढायचे. मग शेकडा सूट आपल्याला माहिती आहे कोणत्याही टक्केवारी किती शंभर टक्के असते. शंभर टक्क्यातून सत्तर टक्के वजा केलं तर आपल्याला शेकडा सूट मिळेल. किती? शंभर टक्क्यातून सत्तर टक्के वजा करा, किती येणार? तीस टक्के. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? तीस टक्के असेल. समजलं? या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न क्रमांक तीनचा सोडवता येईल. आता क्रमांक तीन सारखा चौथा सुद्धा प्रश्न आहे बघा. चौथा प्रश्न काय दिला बघा. चौथा प्रश्न आहे आपला, एका वस्तूची किंमत सात हजार रुपये आहे, विक्रीची किंमत चार हजार नऊशे रुपये आहे, तर दुकानदाराने किती शेकडा सूट दिली, बरोबर. आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला शेकडा सूट काढायची आहे, बरोबर. मग कसे काढणार बघा. सुरुवातीला विक्री किंमत, सुरुवातीला किंमत किती होती बघा वस्तूची, सात हजार होती. मग ती छेदस्थानी लिहून घेतली. त्यानंतर ती विकली कितीला, तर चार हजार नऊशेला विकली. मग त्याला एकूण सूट किती मिळाली, शेकडा सूट ते काढायचं, म्हणून गुणिले शंभर. एकदम सोपी पद्धत आहे, बरोबर. मग आता या ठिकाणी बघा, शून्यला शून्य गेला, या शून्यला हा शून्य गेला, या शून्यला हा शून्य गेला, शिल्लक किती राहिले? सात. चारशे नव्वद वरती शिल्लक राहिले. मग सातने भाग द्या, साती साती एकोणपन्नास आणि हा शून्य, बरोबर. किती? सत्तर टक्के आले. कोणत्याही टक्केवारी किती शंभर टक्के असते, बरोबर ना. शंभर टक्क्यातून सत्तर टक्के वजा करा, शंभर टक्के मधून सत्तर गेले, किती शिल्लक राहिले? तीस टक्के शिल्लक राहिले. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? तीस टक्के असेल. समजलं? या पद्धतीने आपल्याला टाईप दोनचा सुद्धा प्रश्न सोडवता येईल सूत्राचा वापर न करता. समजलं? आता पाचवा प्रश्न बघा काय, एक वस्तू हजार रुपये किमतीची असून तिच्यावर दुकानदाराने वीस टक्के सूट दिली तर ती ग्राहकाला किती रुपयास मिळाली, बरोबर. आता या ठिकाणी बघा हा प्रश्न सोडवायचा कसा, पाचवा प्रश्न, बरोबर. मग आता या ठिकाणी बघा आपल्याला हजार रुपये किंमत किमतीची वस्तू दिली आहे, बरोबर. मग किम वस्तूची किंमत किती? हजार रुपये पकडा, या ठिकाणी हजार रुपये दिलेले आहे, बरोबर. त्याच्यावरती आता दुकानदाराने काय केले, वीस टक्के सूट दिली, बरोबर. म्हणजे दुकानदाराने प्रत्यक्ष घेतली किती, ऐंशी टक्के किंमत घेतली, बरोबर ना. शंभर टक्क्यावरती ऐंशी टक्के किंमत घेतली म्हणजे हजारचे ऐंशी टक्के काढावे लागणार. मग काय करणार बघा, शं हजार गुणिले ऐंशी भागिले शंभर. समजलं का? बघा परत एकदा, एक वस्तू हजार रुपये किमतीची असून तिच्यावर दुकानदाराने वीस टक्के सूट दिली, बरोबर. म्हणजे वस्तूची किंमत किती होती, हजार रुपये होती. त्याच्यावरती दुकानदाराने त्या ग्राहकाला वीस टक्के सूट दिली, म्हणजेच प्रत्यक्ष त्या ग्राहकाकडून किती रुपये, ऐंशी टक्के रुपये किंमत घेतली, बरोबर. म्हणजेच हजारचे ऐंशी टक्के काढावे लागणार इथे. मग किती येणार बघा, शून्यला हा शून्य गेला, हा शून्यला हा शून्य गेला, शिल्लक किती राहिले? शंभर गुणिले आठ म्हणजे किती येणार? आठशे रुपये. किती आले? आठशे रुपये त्या ग्राहकाला ती वस्तू मिळाली, बरोबर. हे अशा ठिका अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न सोडवता येतील. आता या ठिकाणी सुद्धा आपण सूत्राचा वापर केला नाही, परंतु जी काय आपल्याला रक्कम दिली होती त्या रकमेच्या स्वरूपात आपण मांडून ते उदाहरण सोडवलेलं आहे. समजलं? अशा पद्धतीने आपल्याला हे सूट कमिशन दलालीवरती उदाहरणे सूत्राचा वापर न करता सोडवता येतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच त्याच्या बाजूला बेल आयकॉन आहे तिला सुद्धा तुम्ही क्लिक करा, म्हणजे आमच्या पुढील व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.